शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीनं या महायुती सरकारनं जी फसवी आश्वासनं देऊन विधानसभा निवडणुकीत लोकांची फसवणूक केली आणि ते जी आश्वासनं दिली होती त्या आश्वासनाची एकाही आश्वासनाची पूर्तता नाही केली. त्या आश्वासनाचा त्यांना आठवण करून देण्यासाठी क्या हुआ तेरा वादा हे आंदोलन चक्काजामच्या माध्यमातून करण्यात आलं आणि हे मागच्या 7 दिवसापासून पूर्ण मराठवाड्यात हे आंदोलन चालू आहे. गावोगावी, तालुका पातळीवर, जिल्हा पातळीवर हे आंदोलन करण्यात आलं. इथून पुढच्या काळातही जोपर्यंत ह्यांनी जी खोटी आश्वासन देऊन जी सत्ता मिळवलेली आहे त्या आश्वासनाची पूर्तता होईपर्यंत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष रस्त्यावर उतरून त्यांना आठवण करून देईल आणि त्यांच्या आश्वासनाची पूर्तता त्यांच्याकडनं करून घेईल, हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं या प्रसंगी सर्व सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीनं सर्व शिवसैनिकांचं मत या प्रसंगी सगळ्यांनी व्यक्त केलं.
भाजप सरकारला विसर पडण्यासाठी त्यांना ही जागं व्हावं आणि त्यांना या सत्तेत बदल्या सरकारला सद्बुद्धी द्यावे आणि जे शेतकरी असतील, बेरोजगार असतील, सर्व तरातील काम करणारे आपले नागरिक असतील, त्यांना या ठिकाणी न्याय देण्याचं काम करावं. आणि जर अशा पद्धतीनं आणखी नाही दिलं तर याही पेक्षा शिवसेना त्यापेक्षा तीव्र पद्धतीचं आंदोलन प्रत्येक ठिकाणी महाराष्ट्रात केलं जाईल. मी जास्त न बोलता या ठिकाणी दोन शब्द माझे संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर आपल्या जिल्ह्याचे शिवसेना सहसंपर्क प्रमुख आदरणीय.